नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण वीस सोपी मराठी गृहप्रवेशाची उखाणे पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते नव्या घरी सर्वांचा मान राखून. श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. चांदीच्या ताटात जिलेबीची रास, गृहप्रवेशाच्या दिवशी रावांना भरवते मी प्रेमाचा घास. कुलस्वामिनीला स्मरून करते वंदन तुम्हा सर्वांना, रावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद द्या आम्हाला. लग्नात अंदनात मिळाली चांदीची परात, रावांचं नाव घेत येते नव्या घरात. संसाररूपी दिव्यात लावली मी प्रेमरूपी वात, रावांचे नाव घेत करते सहजीवनाला सुरुवात. जमले सगळे नातीगोती आमच्या या नव्या घरात, रावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. नव्या घराच्या दारावर लावले आहे श्री गणेशाचे चित्र, रावांमुळे मिळाले मला सौभाग्याचे मानपत्र. नव्या कामाची सुरुवात जशी श्री गणेशापासून, रावांचे नाव घेते नव्या घरात बसून. संसाररूपी वेलीला फुलले कोवळे कोवळे कोंब, रावांचे नाव घेते सखे थोडा वेळ थांब. त्यांना आवडते क्रिकेट आणि मला आवडतो हॉकीचा खेळ, रावांचे नाव घेते जवळ आली गृहप्रवेशाची वेळ. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लागले लग्न, मामाने केला आहेर, रावांसाठी मी सोडले माझे प्रेमाचे माहेर.
नव्या दिशा नव्या आशांसह करते नव्या घरी पदार्पण. रावांसाठी करेन संपूर्ण जीवन अर्पण. रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा. रावांचे नाव घेत सांगते जन्मोजन्मी हाच जोडीदार हवा. हिरव्या कंच शालूला जरीचा काठ. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रात्रीच्या अंधारात आकाशात चमकतात तारे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. आई वडिलांनी वाढवले, मामाने घडवले. रावांचे नाव घ्यायला सख्यांनी अडवले. दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा, विष्णू आणि महेश. रावांचे नाव घेत करते गृहप्रवेश. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल. रावांचे नाव घेत गृहप्रवेशासाठी स्पेशल. गृहप्रवेशाची उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.